पिंपरी चिंचवड शहरातील अनधिकृत होर्डिंगवर कारवाईला सुरुवात. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेनंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला जाग आली. त्यानंतर शहरातील सर्व होर्डिंग सर्वेक्षण करण्यात आले. त्यात 24 अनधिकृत होर्डिंग असल्याचं आढळून आलंय. हे सर्व अनधिकृत होर्डिंग निष्कासित करण्याच्या सूचना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं देण्यात आल्या. नंतर आजपासून ही होर्डिंग काढायला सुरुवात झाली आहे. दरम्यान ज्याच्या जागेत हे अनधिकृत होर्डिंग आहेत, ज्याने हे होर्डिंग लावले त्याच्यावरही गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आकाशचिन्ह परवाना विभागाच्या वतीनं सांगण्यात आलंय.
एकूण अनधिकृत होर्डिंगची संख्या किती आहे?
आपण मागच्या बुधवारपासून अनधिकृत होर्डिंगचा सर्वे करायला सुरुवात केली आणि ह्या 4 दिवसामध्ये आपल्याला एकूण 24 अनधिकृत होर्डिंग सापडलेले आहेत.
त्या अनधिकृत होर्डिंगवरती कारवाई करण्यात आली आहे का आणि केली ते किती होर्डिंगवरती कारवाई केली आहे?
आपण आजपासून अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करायला सुरुवात केली. एकूण आत्तापर्यंत 4 अनधिकृत होर्डिंग निष्कासित करण्यात आले आहेत. पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये आपण सर्व अनधिकृत होर्डिंग निष्कासित करणार आहोत.
होर्डिंग मालकावरती गुन्हा दाखल करणार आहात का?
निश्चितच होर्डिंग मालकावरती गुन्हा दाखल करणार आहोत.